अ, आज माझे पक्षकार अनंत गर्जे यांना दुसऱ्या पी सीसाठी इथे शिवडी कोर्टामध्ये आज वडाळा पोलीस स्टेशनने आणलेलं होतं. त्यांची दहा दिवसाची पोलीस कस्टडी त्यांनी मागितली होती. त्याच्यामध्ये त्यांचे रिझन असे होते की अ, त्यांना काही फोन कॉल्स आणि फोन रेकॉर्डिंग त्यांचे आणि गौरी त्यांचे सापडलेले आहेत, त्याविषयी त्यांना चौकशी करायची होती. अ, अनंत गर्जेंच्या शरीरावर काही जखमा होत्या जुन्या, त्याच्याविषयी त्यांना इन्क्वायरी करायची होती आणि बाकीच्या तत्सम गोष्टी ज्या इन्क्वायरी आहे ते किंवा अ, त्यांचं म्हणणं होतं की बाकीचे कोणी आरोपी आहेत, त्यांच्याविषयी इन्क्वायरी करायची होती. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की चोवीस तारखेला रात्री साडेबारा एकच्या सुमारास आम्ही स्वतः अ, वडाळा पोलीस स्टेशनसमोर आम्ही आत्मसमर्पण केलेलं आहे. आम्ही स्वतः इन्व्हेस्टिगेशनमध्ये मदत केली आहे. पहिल्या दिवशी देखील मी न्यायालयाला हेच सांगितलं की साहेब, आम्ही स्वतःहून पोलिसांपुढे हजर झाले, कारण आम्हाला ह्या गुन्ह्यामध्ये आम्हाला स्वतःहून इन्क्वायरीमध्ये हेल्प करायची. बावीस तारखेला माझे मोबाईल अ, वडाळा पोलीस स्टेशनने आमचे मोबाईल हे आम्ही स्वतःहून त्यांना दिलेले होते. सर्व पंचनामा, घराचा जो अ, स्पॉट पंचनामा असतो तो माझ्या देखतच झालेला आहे. माझ्या पत्नीला मीच प- नायर हॉस्पिटलला घेऊन गेलेलो होतो. त्यामुळे मी पळून जाण्यासाठी किंवा फरार होण्यासारखी काही परिस्थिती नव्हती. आज जेव्हा अ, मला अ, आमच्या पक्षकारांना जेव्हा आज कोर्टासमोर हजर केलं, मला कोर्टाने विचारलं की तुमचं काय म्हणणं आहे, तर माझ्या पक्षकारांच्या इन्स्ट्रक्शनवर आम्ही कोर्टाला सांगितलं की आम्ही पोलीस कस्टडीला हेल्प करायला तयार आहोत. आम्ही पोलीस कस्टडीला विरोध केलेला नाही. त्याचं कारण असं आहे की सत्य परिस्थिती जी आहे, पोलिसांना जी काही इन्क्वायरी करायची आहे ती सत्य परिस्थिती न्यायालयासमोर पण यायला हवी आणि महाराष्ट्राच्या जनतेसमोर पण यायला पाहिजे. आज माझ्याकडे माझ्या पक्षकारांनी दिलेले इनपुट्स बरेचसे काही आहेत. काही डिफेन्स मी ह्या वेळेला आपल्याला सांगू शकत नाही, सांगणं योग्य पण नाही. दोन्ही परिवारांविषयी आम्हाला अत्यंत रिस्पेक्ट आहे. घडलेली घटना अयोग्य आहे, दुर्दैवी आहे, पण जे कारणं आज मीडियामध्ये बोलले जात आहेत ते कारणं तसे नाही आहेत आणि जे काही कारणं असतील ते पोलीस तपासामध्ये बाहेर येतील. जो पोलीस तपास बाहेर येईल तो सगळा रेकॉर्डवर येणार आहे, न्यायालयाच्या रेकॉर्डवर येणार आहे. याच्यामध्ये डीसीपी लेवलला इन्क्वायरी चालू आहे. वेगवेगळ्या टीम या अ, पोलीस यंत्रणेने अ, उभ्या केलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या पातळीवर ते सगळ्या गोष्टींची इन्क्वायरी करतायत. त्यामुळे आम्ही स्वतःहून पोलिसांना आम्ही हेल्प करण्याचा आणि इन्व्हेस्टिगेशनमध्ये सपोर्ट करण्याचाच प्रयत्न करत आहोत.